So hey guys, welcome to our channel. आम्ही आज जाणार आहोत डिनरला, कारण मला येस येस हर एका गोष्टीला yes yes.
So hey guys, welcome back to my channel. Sorry. So hey guys, welcome to our channel Rohit आणि Komal. So in today's video आम्ही, I mean vlog, आम्ही जात आहोत डिनरसाठी, कारण मला आज बिलकुल पण मूड नाही आहे काही बनवायचा. मी ऑफिसून आली नाईन ओ क्लॉकला आणि आता आम्ही जातो आहे. आणि मला आज फ्रायडे आहे, तर मला काही ना काहीतरी खायचं, म्हणजे चिकन किंवा असं फिश वगैरे खायची खूप इच्छा आहे. सो मी रोहितला बोलली की चल आपण जाऊया प्लीज. मग तो रेडी झाला.
चल लवकर या कोमल, लेट होतोय खूप.
अरे हाय तरी बोल ॲटलीस्ट.
Hi, bye.
So आम्ही आता निघत आहोत, लेट होणार आहे पण it's okay. कुठे जाऊया? कोकण कट्टा ना?
Let see.
Let see ना, कोकण कट्टाला जायचं आहे because तिकडची टेस्ट मला खूप जास्त आवडली होती. सो भेटूया मग तिथे. तसं रोहित लवकर रेडी नाही होत बाहेर खाण्यासाठी, पण आज I don't know कसं काय मन झालं. ओके, गर्दी नाही राहिली पाहिजे, खूप खूप वेटिंग असतं तिकडे आणि आज फ्रायडे म्हटल्यावर तर अजून जास्त वेटिंग असणार आहे. माय गॉड, वेटिंग बघ, शिट. सो हा आहे कोकण कट्टा आणि हे आहेत मिस्टर रोहित.
Yes. नुसतं बोलू नकोस, येस येस बोलतोय.
ब बरं झालं आपण आलो, बरं झालं आपण आलो. जाणार हो, ते तर आहे.
लागेल पण.
तुला मी कंपनी द्यायला आलो आहे.
माहिती आहे की तू नाही खात. हां, मला माहिती आहे. ही ओनली it's gravy, ते पण चिकनची. सो काही नाही, खाऊया, वेट करूया.
Let's see.
गाईस बघा, खूप वेळ झाला, आमचा अजून नंबर आला नाहीये.
मी जाऊन नाव लिहून आली आहे, म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये, आणि ते बोलले की हाफ अँड हार तर लागेलच.
अच्छा, थोडस कोमल मागे उभी राहा ना.
गाईज, रोहित खूपच बोर झाला आहे, त्याला झोप येते. मग तो बोलतोय तू जेवून ये, मी जातो. This is not fair, okay Rohit? येणार आहे आपला सिक्स की सेवन्थ होता. असं वेटिंग असली ना मग एक्साइटमेंट जाते, पण आपण एंटर केल्यावर परत येईल एक्साइटमेंट. <laughs>
फायनली बसलेली आहे कोमल इकडे आमची. काय ऑर्डर करतेस कोमल?
मी फिशच करणार स्टार्टर मध्ये,
कोणता वाला दाखव मला.
बोंबील फ्राय.
कोमलनी बोंबील फ्राय ठरवले आहे. माझ्यासाठी व्हेज मध्ये बघ ना का.
पण मला हे पण खायचं मन करतंय, मला हे पण खायचं मन करतंय.
काय मांदेली फ्राय?
हा,
आधी एकच ट्राय कर ना कोमल, दोघांपैकी.
असंच करायचं असं.
ठीक आहे, असू दे ना, मी नवीन आहे, पहिल्यांदाच करतोय ना, समजून घे तू. माझ्यासाठी व्हेज मध्ये काय बघतेस तू बाय the way?
कोकण कट्टा लावून व्हेज खातं का कोणी?
काय करू यार, मी व्हेजिटेरियन आहे Komal.
Vegetarian? What kind of vegetarian you are? हे बघ इथे.
काय
हो गाईस, आम्ही फायनल डिसाईड केलेला आहे. मेन कोर्समध्ये आम्ही चिकन वडे थाली खात आहे, ती बघता इकडे. त्यानंतर कोमलला फिश फ्राय खायचं म्हणत आहे, म्हणून तू बोंबील फ्राय मागते. तू नको बोलूस ना, मी बोलतोय ना, मला कव्हर अप करू दे ना. तू मध्ये मध्ये का बोलतेस? कोमल, तुझ्यासाठी बॅकग्राऊंडमध्ये एक मुलगा तुला पोज देतोय, घडी घडी तुला ब्लॉगमध्ये बघत आहे.
लगेच ना कोमल अशी मेस करून भेटते तिला. आल्याला लगेच टिश्यू पाहिजे हात पुसायला पण ते सगळं बघा, असं घाण करून बसायची सवय आहे तिला.
घाण नाही, ते चुकीने हल्ला गेलं.
एवढी मेसी आहे ना खरंच, तिला किती समजवलं तरी पण अजून समजत नाही. तिच्यातला लहानपणा जातच नाहीये. काय तुम्हीच काहीतरी हिला समजवा, कमेंटमध्ये तुम्हीच मेन्शन करा काहीतरी तिच्याबद्दल. कोमल, असं वागत नको जाऊस.
रोहितचा पचका झाला. त्याला वाटलं आमचाच ऑर्डर आला आहे म्हणून तो लगेच हात साईडला करून रेडी होत होता जेवायला.
असं करतो मी, असं केलं पण असं नाही नाही केलंय मी.
हा, मग केलंस तू पण त्या होपने केलंस ना, पचका झाला.
कोमलची खूप लाळ गळत आहे, तिला खूप भूक लागलेली आहे.
ई.
तर हे असं प्लेट. हे बघा फ्रेंड्स, कोमलला काहीतरी बोलायचं आहे, बघा काय बोलतोय.
अरे काही नाही, म्हणजे बघ ना आपण. ओके.
आफ्टर वन हर्स आमचं स्टार्टर येत आहे. तुम्ही पाहू शकता कोमल खूप हंगरी आहे. तिला प्लेट पण तिला सावरत नाही, लगेच प्लेट आली की तिला जवळ करून घेतलं नाही.
अरे असं नाही आहे, इकडे ऐक.
तसं का मी खाणारच आहे.
थांब, बाहेर एक तास वाट बघितली, आता इथे पण येऊन एक एक तास नाही पण हाफ अन आवर तर झालं ऑर्डर प्लेस करून.
हां, येस.
ऑर्डर प्लेस ऑर्डर करून. <laughs>
काही बडबडते, तिला भूक लागली म्हणून काय पण बडबडत बसते, काय कळतच नाही मला तर.
भूक लागली ना. माय गॉड, I think तुझं आलं वाटतं.
तू नॉनव्हेज खाणार आहेस, तू याला हात नाही लावायचा.
हो, पण मी थोडं टेस्ट करू शकते.
बघ ट्राय करून कसं लागतंय.
पण मी बोलताना तू माझ्याकडे घ्यायचं पागलसारखं.
अच्छा, असं असतं.
हो, पण मी हे टेस्ट करू शकते. You can't stop me.
हम्म, खा.
<laughs> हे दाखव मी काय ऑर्डर केलंय ते.
मध्ये हो हो, काय कोमल आहे?
ह्याला मांदेली बोलतात. मला खूप खूप क्रेविंग झालेली मांदेली घ्यायची, सो मी हे ऑर्डर केलं. बांगडा कॅन्सल आणि बोंबील पण कॅन्सल केलं.
ओके, एकदा खाऊन बघ कसं लागते टेस्ट.
छान लागणार आहे, पण ना स्पायसी नसतं.
त्यामुळे त्याने चटणी स्पायसी दिली आहे का? चटणी कोणती दिली आहे दाखव जरा एकदा. अच्छा, ग्रीन चटणी आहे का? ग्रीन चटणी म्हणजे गार्निशिंग पण छान केलं आहे कोमल त्यावरती.
स्पायसी नसतं, पण मला घरातली जास्त आवडते. पण ठीक आहे, आता मस्त लागते पण.
ओके, चला बाय.
येस.
बघा कोमल आल्यापासून मला जरा पण बघत नाही, नुसतं खाण्याच्या मागेच आहे. एवढेपर्यंत पण तेवढं संपवून पण टाकलं तिने. तिला खूप भूक लागली आहे.
असं काही नाहीये. तू पण बघ, स्वतःची पण प्लेट दाखव, तू पण संपव.
माझं तर खूप अजून खूप जास्त आहे. तुझं बघ यार कोमल. शे कोमल, फायनल तुझी चिकन वडे थाली आली आहे.
पण कोमल, ह्यामध्ये राईस नाही दिसत आहे मला.
नंतर देतात ते लोक.
नंतर येते का? अच्छा, नंतर येते बोलते कोमल. तिचा थोडा ना अ, याचा प्रॉब्लेम आहे, अनेक वचनी एक वचनीचा. ती कधी कधी राईसला येते बोलते, कधी कधी येतो बोलतो, काहीच कळत नाही मला तिचं.
चुप बस, असं काय नाही.
कोमल, कमॉन, तू हा राईस संपवू शकतेस. हा थोडासा राईस होता तो पण तू खाऊन टाक. कोमल, काहीच कोमलला जात नाही. कोमलचं पोट फुल पॅक झालंय, पण तिला असं वेस्ट नाही करायचं आहे. कोमल, त्या ते झाल्यानंतर हे बघ, तुला सोलकढी पण प्यायची आहे. Komal, so many foods in your plate.
You can do it Komal. Konkan कट्टाकडून तुला अवॉर्ड्स मिळणार आहे बाय the way, तर तू हे राईस पूर्ण खाल्ल्यास वरती.
तुला मी तुला आईस्क्रीमची ट्रीट देईन कोमल, जर तू सगळं संपवलं असतं.
काय मिळणार?
पण तू आईस्क्रीम कुठे ठेवशील? जर पोटामध्ये जागाच नाही आहे तर?
आईस्क्रीमसाठी माझ्या पोटात जागाच जागा असते.
असं कशी जागाच असते? चल, तुला मी नॅचरली ट्रीट देतो, चल, टेन्शन घेऊ नकोस. Let's see.
पक्का एकच घेऊया.
Yes, पक्का. एकच घ्या. चल, ठीक आहे, चल, डन.
पेमेंट. हा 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 हा. मी याला बोलली होती की मी पे करणार, चल आपण जाऊया आउटसाइड डिनरसाठी.
चल, झाला, डन.
पण मॅन बीइंग मॅन स्वतःच पे करतोय तो आणि नंतर बोलतोय मला जीपे कर.
चला. चल यार कोमल, बारा वाजले, तुला काय वाटतंय की नाही?
<laughs>
हे बघ, काय टाइम झाला बघ.
आता आम्ही घरी जातोय. आता बघूया रोहितला आठवण आहे की नाही तो काय बोलला होता. आईस्क्रीम बोलला होता ना, बघूया आठवतो का. भुलक्कड आहे. चला, मला वाटलं तुला माहितीये मी आत्ताच अं, बोलली की रोहितला बघूया आठवतं का <laughs>
काय आठवतं का?
जे तू बोलला होता. And and he is taking me there only. तर फायनली नॅचरल्स मध्ये आलो आम्ही. त्याला आठवलं. हुशार आहे बाय the way. He treat पण त्याच्याकडूनच घेईन मी, बघा तुम्ही आता. आम्ही आज ना काहीतरी युनिक युनिक म्हणजे मी ट्राय केलं होतं तो फ्लेवर, रोहितने नाही केलेलं सर. तर मी त्याला बोलली आहे let's try that flavour. मी मी दाखवेन तुम्हाला त्याने आणल्यावर कोणता फ्लेवर बोलतो मी. हो, थांब.
काय कोमल, एवढे कप खाल्लेस तू?
हे माझे नाही आहेत, हे कोणीतरी उचललं नाही आहे. हा, हे बघ. सो हे फ्लेवर जे आहे ना ते आहे काला जामून. काला जामूनच होतं ना?
येस.
हा, मला खूप आवडतो हे. ट्राय कर म्हणजे मी हे केलं होतं आवड.
एवढं झुम का केलंयस?
वाव.
व्हेरी नाईस ना.
आता बघा मला ओरडणार, बघा तुम्ही. तो मला आरशातून बघतोय. बघूया किती कंट्रोल करू शकतो.